तुम्ही
तसं म्हणावं तरी कमी आहे, पण जे आम्ही या मागच्या एक महिनाभरात जे आम्ही लोकांपर्यंत पोचलो आणि त्यांना जे आश्वासनं आम्ही दिलेत की पुढच्या या 5 वर्षात जे काही प्रभागातली विकास कामांची समस्या असतील त्या सगळ्या आम्ही पूर्ण करणार आणि जे लोकांनी आम्हाला हा साथ दिला आहे ह्याच्यासाठी आम्ही मनपूर्वक त्यांचे आभार आहे. आम्ही चौघांना प्रभाग 11च्या नागरिकांनी निवडून दिलं, मतदारांनी निवडून दिलं, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
भाजपचे विद्यमान नगरसेवक होते, एकेकाळचे ते तुमच्या खासदारांचे कट्टर समर्थक होते आणि अशा या ठिकाणी तुमची लढत होती. कितपत विजयाची तुम्हाला खात्री होती यामध्ये?
तसं जेवढं मी फिरलो या मागच्या 2 महिन्यात तर मला बऱ्यापैकी खात्री होती, मला कॉन्फिडन्स होता की मी यांचा पराभव करू शकतो, कारण की एक सुशिक्षित उमेदवार जर ह्या प्रभागात उतरतोय आणि जे लोक ह्या गुन्हेगारी क्षेत्राला किंवा लोकांना व्यसन करायला शिकवतात, हे जे लोक प्रोत्साहन देतात त्यांना 100% जनता हे पराभव करणारच एवढं मला खात्री होती.
घराणेशाहीचा आरोप देखील तुमच्यावर झाला होता.
घराणेशाहीचा आरोप म्हणजे मी त्या घराण्यात जन्मलो हे माझं भाग्यच आहे. माझी काही चूक नाही मी त्या घरात जन्मलो ते, पण आज वसंतदादांच्याबद्दल किंवा सांगलीमध्ये असं म्हणतात की चिंतामणरावांनी वसवली आणि वसंतदादांनी विकसवली, तर जो हा वारसा मला लाभला हा विकासाचा वारसा होता आणि त्याच्यावर आम्ही 100% आम्ही काम करत राहणार यापुढं, एवढंच सांगतो.
काय समस्या तुम्हाला इथे जाणवल्या आणि त्या दृष्टीने आता तुमचं काय विजन असेल या प्रभागासाठी?
तसं समस्या बरेच होत्या, अजूनही रस्ते, गटरी, लाईट, पाणीचं समस्या आहेत ते, आणि बाकी आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल त्याच्यावरही आम्ही काम करणार आहे आणि जास्त लक्ष आम्ही हे तरुण मुलांचं शिक्षण आणि रोजगाराकडं ह्याच्याकडं जास्त लक्ष देणार.
भाजपकडून या निवडणुकीत कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला आहे.
तसं भाजपकडनं आता म्हणू नाही शकत जास्त, पण जे काही आमच्यावर मागच्या 8 दिवस आमचे कार्यकर्त्यांवर, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर जे मुलं जशी मागं लागलेली किंवा जे गुन्हेगारी प्रमाण वाढत चाललेला त्याला आम्ही मात दिलेलाच आहे आणि आम्ही हा विजयी मिळवला, एवढंच सांगतो.